MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
मतदान देशासाठी, देशाच्या प्रबळतेसाठी. मतदान हा आपला हक्क नसून कर्तव्य आहे. मतदान जागृतीसाठी शिरूर शहरातील खारामळा येथील रॉयल ब्युटी पार्लर यांनी एक आगळावेगळा उपक्रम राबवून महिलांमध्ये मतदानासाठी लोकजागृती करण्याचे एक पाऊल उचलले आहे. महिलांनी मतदान करण्यासाठी पुढे यावे यासाठी येणाऱ्या 13 मे 2024 लोकसभेच्या निवडणुकीत ज्या महिला मतदान करून शाही लावलेले बोट दाखवतील त्या महिलांसाठी आकर्षक ऑफर पार्लरमध्ये भेटणार आहे. ही ऑफर फक्त शिरूर शहरातील महिलांसाठी आहे. ही ऑफर फक्त मतदानाच्या दिवशी म्हणजेच सोमवार 13 मे 2024 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत मर्यादित आहे.
आज संपूर्ण देशामध्ये लोकसभा निवडणुकीचं वारं सुरू झालेले आहे. आज शिरूर लोकसभा मतदारसंघात तिसऱ्या टप्प्याचं मतदान 13 मे यावेळेस होणार आहे आणि जे निवडणूक आयोग आहे, प्रत्येकाने नागरिकांनी मतदान करावं यासाठी जास्तीत जास्त लोकांना आवाहन केलं जातं. परंतु आज आपण इथं आलेलो आहे की रॉयल ब्युटी रॉयल पार्लर यांनी एक नवीन एक शकल लढवली की जास्तीत जास्त महिलांचं मतदान कसं व्हावं, तर त्यांनी एक ऑफर ठेवलेली आहे महिलांसाठी की ज्या महिलांनी मतदान करून आल्यास ती फक्त जे शाईचं बोट हे यांना दाखवावं आणि त्यांनी एक महिलांसाठी ऑफर केली. आज आपण भेटू बोराताई यांना. आपण जे स्कीम ठेवली त्याबद्दल आपण काय सांगणार?
माझं नाव सुवर्णा बोरा आहे. माझं पार्लर खारामळ्यामध्ये आहे. मी महिलांनी मतदान करावं ह्याच्यासाठी एक छोटीशी स्कीम राबवली आहे. You kit केल्यानंतर थ्रेडिंग फ्री ठेवली, फेशियल केल्यानंतर ब्लीच फ्री ठेवलेलं आहे आणि क्लीनअप केल्यानंतर डिटॅन फ्री ठेवले. तर महिलांनी जास्तीत जास्त मतदान करावं हाच हेतू आहे. मतदान करण्यासाठी महिला बाहेर पडत नाहीत, तर महिलांनी जास्त बाहेर पडावं, मतदान करावं म्हणून एक छोटीशी स्कीम राबवली आहे मी. तर महिलांनी मतदान करण्यासाठी जावं आणि मला बोर्ड दाखवून माझ्याकडे फ्रीमध्ये स्कीम राबवली ती करून जावं.
खरंच खूप छान स्कीम आहे. तर आपल्यासोबत आणखीन एक महिला आहेत, आपण त्यांना विचारू की बुवा काय नेमकं ह्यांनी जी स्कीम ठेवली त्याबद्दल काय सांगचाल आपण?
महिलांनी जास्तीत जास्त घराबाहेर पडावं आणि मतदान करावं ह्यासाठी सुवर्णा बोरा यांनी स्कीम राबवलेली आहे.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.